बातमी जतमधून. जत तालुक्यातील वळसंग ग्रामपंचायतीची कर वसुली जनजागृती मोहीम. मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज्य अभियानाअंतर्गत वळसंग ग्रामपंचायतीकडून आज गावामध्ये विशेष कर वसुली जनजागृती मोहीम राबवण्यात आली. ग्रामपंचायतीच्या घंटागाडीत स्पीकर लावून दौंडी देत सर्व नागरिकांना घरपट्टी व पाणीपट्टी कराची रक्कम येत्या 30 सप्टेंबरपर्यंत भरण्याचे आवाहन करण्यात आले. सप्टेंबर अखेरपर्यंत कर भरणाऱ्या खातेदारांना चालू वर्षाच्या करावर 5% सवलत मिळणार असल्याने ग्रामस्थांनी या संधीचा लाभ घ्यावा, असं आवाहन ग्रामपंचायत वळसंगतर्फे करण्यात आले आहे. गावातील सर्व नागरिकांनी वेळेत कर भरून गावच्या सर्वांगीण विकासासाठी हातभार लावावा, असेही ग्रामपंचायतीच्या वतीने कळवण्यात आले आहे.
ग्रामपंचायत वळसंग येथील सर्व ग्रामस्थ खातेदारांना कळवण्यात येते की आपली घरपट्टी पाणीपट्टीची रक्कम ग्रामपंचायत कार्यालय भरणा करावी. आपली घरपट्टी सप्टेंबर अखेर भरणा केल्यास चालू घरपट्टी करावर 5% सूट मिळेल याची नोंद घ्यावी.